रामकृष्ण हरी. मी प्राध्यापक डॉक्टर वसुंधरा गुडे. जेव्हा आपण रामकृष्ण हरी एकमेकांना म्हणतो तेव्हा निश्चितच आपल्या लक्षात येतं की ही समोरची व्यक्ती वारकरी संप्रदायाची आहे. आणि खरं जर पाहिलं तर वारकरी संप्रदायामध्ये जन्म होणं, वारकरी विचाराच्या आईवडिलाच्या पोटी जन्म होणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजते की माझी आई सौ पंचफुला ज्ञानोबा चांबले जी शिक्षिका होती आणि माझे वडील स्वातंत्र्यसैनिक ज्ञानोबा गोविंदराव चांबले याच्या पोटी माझा जन्म झाला आणि त्यांचे संस्कार आम्हाला मिळाले. माझ्या आईवडिलांनी 14 वर्ष पंढरपूरची वारी केलेली आहे. दर महिन्याला ते पंढरपूरला जात असत. त्या काळामध्ये असं आपल्याकडे काही घरी गाड्या वगैरे नव्हत्या, पण त्या अगदी बसनी जायची, बसनी यायची आणि वारी करायचे. आणि मग आईवडिलाची वारी पाहून त्यांचे संस्कार आमच्या सर्व कुटुंबातील लोकांवरती पडले. आणि माझ्या आईला असं वाटतं की आपल्या मुलांनी, नातवंडांनी सगळ्यांनी वारी करावी, बरं का. आणि म्हणून माझ्या आईने काय केलं माहिती आहे का, की 11 नातवंड आहेत मुलींचे आणि मुलांचे मिळून, तर त्या 11 नातवंडाला 1-1 लाख रुपये म्हणजे 11 लाख रुपये नातवंडाला दिले आणि सांगितलं की किमान दरवर्षी तुम्ही पंढरपूरला जायचं आहे, वारी करायचं आहे. बघा, अशी आगळी वेगळी माझी आई, अशी आगळी वेगळी आजी जी मुलांना वारकरी संप्रदायामध्ये राहून पंढरपूरची वारी करण्यासाठी प्रेरणा देते. आणि म्हणून माझ्या आईकडनं अशा भरपूर प्रेरणा मला मिळालेल्या आहेत. खरं झालं तर माझ्या आईवडिलाकडनं, माझ्या परिवारातल्या लोकांकडनं, माझे पती प्राध्यापक नरदेवजी गुडे यांच्याकडनं पण मला जीवनामध्ये खूप प्रेरणा मिळालेली आहेत आणि म्हणून मी जीवनामध्ये बरंच काही करू शकले. खरं जर पाहिलं तर आम्ही आमच्या कॉलनीमध्ये मंदिरामध्ये बसून आम्ही दररोज हरिपाठ म्हणतो. हरिपाठ म्हणताना जो होणारा आनंद आहे तो अवर्णनीय आहे. त्यानंतर गुरुपरंपरेचे अभंग वाचतो, ते अभंग वाचताना पण खूप छान वाटतं, बरं का. त्यानंतर मग आपण अभंग म्हणतो, भक्तिगीत म्हणतो, त्यावेळेसुद्धा असं वाटतं की जणू काही आपण पंढरपूरला जाऊन आलेले आहोत, बरं का. मग हे जे त्यावेळेस मला असं वाटलं की आपण खरं जर पाहिलं तर आपण हरिपाठ वाचतो, म्हणतो, पण हरिपाठाचा अर्थ पण आपल्याला माहिती आहे, पण आणखीन त्याचा सखोल अभ्यास आपण करायला हवा. आणि म्हणून मी माझ्या आईशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर मी माझ्या आईला म्हणाले, अगं आई, मला असं असं वाटतं की आपण हरिपाठ आपण दररोज म्हणतोय आणि त्याचा अभ्यास करावा आणि मग नंतर छानपैकी मला आपल्याला मिळालेली माहिती इतरांना द्यावी. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की जेव्हा मी अभ्यास करायला सुरुवात केला हरिपाठाची, वेगवेगळी पुस्तकं वाचली, वेगवेगळ्या संतांची हरिपाठाबद्दल त्यांचे वक्तव्य ऐकलं, तेव्हा माझ्या ज्ञानामध्ये खूप भर पडली. आणि म्हणून ते जी माहिती मला मिळालेली आहे ते अगदी सोप्या भाषेमध्ये आपल्या सर्वांना सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. खरं जर पाहिलं तर हरिपाठ कसा लिहिला गेला याची एक कथा आहे, माहिती आहे का तुम्हाला? एकदा नेवाशाहून पैठणला जात असताना मुक्ताबाई ज्ञानेश्वराला म्हणाल्या, अरे ज्ञानराया, साधकासाठी तसे सामान्य भक्तासाठी त्यांचा उद्धार होईल अशी एखादी ग्रंथरचना तुम्ही करा. तेव्हा ज्ञानेश्वरांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये हरिपाठ लिहिला. खरं जर पाहिलं तर हा ज्ञानेश्वराचा हरिपाठ सर्वांना पाठ आहे, सर्वतोमुखी हा हरिपाठ आहे. आज वारकरी संप्रदायातील भक्त दररोज हरिपाठ म्हणतात. हरिपाठ म्हटल्याशिवाय त्यांचा एकही दिवस जात नाही. ज्ञानेश्वर महाराज हे नाथपंथी आहेत. नाथपंथी म्हणजे नवनाथ, जे आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, हे निवृत्तीनाथ, हे नाथपंथी आहेत. मग त्यावेळेस गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दीक्षा दिली. खरं जर पाहिलं तर नाथपंथामध्ये फक्त योग साधना यावरतीच भर दिला जायचा, पण गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना जेव्हा दीक्षा दिली तर दीक्षा दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की योग साधना तरी आपल्याला करायचंच आहे, पण त्यासोबतच आपल्याला हरिनाम करायचा आहे, म्हणून हरिनामाची पण दीक्षा त्यांनी दिली. आणि निवृत्तीनाथांनी मग ज्ञानेश्वराला पण हीच दीक्षा दिली. आणि ज्ञानेश्वराला दीक्षा दिल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी हरिनामाचा अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर त्याचं फलित म्हणून त्यांना भगवंतांनी दर्शन दिलं, ईश्वराने दर्शन दिलं, साक्षात त्यांना दर्शन मिळालं. आणि म्हणून त्यांनी स्वतःचा अनुभव सांगण्यासाठी त्यांनी हरिपाठाची रचना केली. तर हरिपाठ म्हणणे म्हणजे काय, की वारंवार हरीचे नाव घेणे, वारंवार भगवंताचे नाव घेणे, म्हणजे त्याला हरिपाठ असं म्हटलं जातं. पण ही जी सर्वसामान्य लोकं आहेत, तर ही सर्वसामान्य लोकं आपल्या संसारामध्ये एवढी गुरफटून जातात की त्यांना हरिपाठ म्हणायची आठवणच राहत नाही. हरिपाठ म्हणण्याच्या ऐवजी ते हरीकडे पाठ करतात. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आपलं जीवन जर आनंदी सुखमय करायचं असेल तर दररोज तुम्ही हरिपाठ म्हणा. कारण हरिपाठ म्हटल्यानंतर जो आनंद मिळतो तो आनंद एक वेगळाच आपल्याला अलौकिक आनंद देणारा तो आनंद आहे हरिपाठ म्हटल्यानंतर. बरेच भक्त म्हणत असतात, वारकरी लोक म्हणत असतात हरिपाठ वगैरे, पण त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे, त्यांच्या चेहऱ्यावरती जे सात्विक भाव दिसतात, ते सात्विक भावसुद्धा हरिपाठ म्हणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावरती दिसावेत असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून संसारातील दुःख दूर करण्यासाठी हरिपाठ म्हणणे, देवाचं नामस्मरण करणे हे सुद्धा आपण केलं पाहिजे. हरीचे स्मरण केल्यानंतर आपल्याला आनंद तर मिळतो, पण आपल्याला मोक्षही मिळू शकतो. आणि म्हणून हरिपाठ हे आपल्या जीवनासाठी, आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी, आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला नामदेव महाराजाचा अभंग आठवतो की नामदेव महाराजाला एकदा वारकऱ्यांनी विचारलं, अरे नामदेवा, तुम्ही एवढे छान अभंग लिहिता, तुम्हाला पांडुरंगांनी दर्शन दिलेलं आहे, हे एवढं कसं काय तुम्हाला शक्य झालं? त्या नामदेव महाराज हसले आणि हसले काय आणि काय म्हणाले, हे काय एका जन्माचं काम नाही आहे. ते म्हणाले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही. मग आपण जे वारकरी संप्रदायामधले आपण वारकरी आहोत, खरे जर पाहिलं तर आपण भाग्यवान आहोत की नाही? आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये राहिल्यानंतर हरिनाम घेणं, विठ्ठलाचं नाम घेणं, भगवंताचं नाम घेणं, दररोज हरिपाठ म्हणणं, ही एक अलौकिक शक्ती, अलौकिक ऊर्जा आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून मी हरिपाठाचा जो अर्थ अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये जे सांगता येईल त्या पद्धतीने मी आपल्याला सांगणार आहे. आज मी आपल्याला प्रस्तावना केलेली आहे आणि उद्यापासनं आपण पुढच्या भागामध्ये आपण पहिला अभंग आपण घेणार आहोत. हरिपाठामध्ये एकूण 27 अभंग आहेत, म्हणजे आपले 27 भाग हरिपाठाचे होतील आणि त्यामध्ये अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये मी सांगण्याचा अल्पसा प्रयत्न करणार आहे. पांडुरंगाची आणि ज्ञानोबा माऊलीची माझ्यावरती ही कृपा व्हावी असं मला असं वाटतं आणि ती कृपा झाली म्हणूनच मला हे सुचलं असेल की आपण हरिपाठाबद्दल काहीतरी बोलावं. रामकृष्ण हरी. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये.